अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी कोकण सध्या सज्ज झाला आहे. कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. अशातच रत्नागिरीतील गणेशमूर्ती चित्रशाळांमध्ये सध्या मूर्तिकारांची लगबग सुरू आहे. कलरकाम करणे तसेच रेखीव काम इत्यादी कामांमध्ये मूर्तिकार दंग आहेत. जवळपास 80% काम पूर्ण झाले आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या बंदीचा निर्णय उशिरा उठला, त्यामुळे मूर्तिकारांना मूर्त्या बनवायला कमी वेळ मिळाला, असे मूर्तिकारांचे म्हणणे आहे.
गणपती लवकरच तोंडावर आले आहे, त्यामुळे अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे. शेवटच्या टप्प्यात काम चालू आहे सध्या. POPचा बॅन लेट उठल्यामुळे मूर्त्या बनवायला कमी वेळ मिळाला मूर्तिकारांना, त्यामुळे तेवढ्या प्रमाणात मूर्त्या बनल्या नाहीत. आणि रत्नागिरीचे मूर्तिकार POPचे गणपती आणून रंगवतात, तर ते पेण पनवेलमध्येच कमी प्रमाणात बनल्या, त्यामुळे तिथे तुटवडा नक्कीच जाणवला आहे. हो, नक्कीच कमी आहे. स्टॉलवर सुद्धा तुम्ही आता गेलात तर ज्या प्रमाणात मूर्त्या रत्नागिरीमध्ये येतात तेवढ्या प्रमाणात आलेल्या नाही आहेत. मूर्तिकार सुद्धा म्हणजे तुटवडा भासतोय काही जणांना.
जवळपास 80% काम पूर्ण झाले असून गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी गणेशमूर्तींची संख्या घटल्याचे दिसून येत आहे.